रंगांच्या देशात अनायाचे साहस. अनायाला रंग खूप आवडायचे. तिचे घर, तिचे कपडे, तिची खेळणी सगळं काही रंगांनी भरलेलं होतं. लाल, निळा, पिवळा, हिरवा, नारंगी, जांभळा, कितीतरी सुंदर रंग. तिला वाटायचं, रंग नसतील तर जग किती बेरंग आणि उदास होईल. ती नेहमी तिच्या घरामागील छोट्या बागेत बसायची आणि फुलांचे रंग न्याहाळायची. प्रत्येक फुलाचा रंग तिला एक वेगळी गोष्ट सांगायचा. ती मनातल्या मनात त्यांच्याशी बोलायची, त्यांना धन्यवाद द्यायची. एक दिवस ती तिच्या आवडत्या जांभळ्या फुलांच्या झुडपाजवळ बसली होती, तेव्हा तिला काहीतरी वेगळं आणि चमत्कारिक दिसलं. तिचे डोळे चमकले. जांभळ्या फुलांच्या झुडपांच्या मागे एका जुन्या मोठ्या झाडाच्या खोडातून एक मंद पण तेजस्वी पांढरी चमक बाहेर येत होती. ती चमक इतकी शांत होती की अनायाला वाटले, हे काय आहे?
मित्रांनो, Story Book हे जे तुम्ही आता बघितलं हे आपण AIच्या मदतीने अगदी काही मिनिटात तयार करू शकतो. हो, अगदी काही मिनिटात. आता हे Story Book जे आहे हे बनवण्यासाठी नंबर ऑफ ऑप्शन्स आहेत. आपण याच्या आधी एक व्हिडिओ केलेली होती, त्यात आपण जे Story Book तयार केलं होतं त्याच्यामध्ये मी कॅनवाचा उपयोग केलेला होता. कॅनवा हे अतिशय सुंदर असं टूल आहे. कॅनवा AI वापरून मी Story Book बनवलं होतं, पण त्याला खूप वेळ लागतो, त्याच्यात बऱ्याच प्रोसेस आहेत. त्याची लिंक पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, म्हणजे तुम्ही तेही बघा, म्हणजे तुम्हाला कम्पेअर करता येईल. आजचं जे हे Story Book बनवलेलं आहे हे एका सिंगल प्रॉम्प्टने तयार होतं. हो, अगदी एक सिंगल प्रॉम्प्ट, म्हणजे तुम्ही फक्त प्रॉम्प्ट टाका, एक छोटासा प्रॉम्प्ट द्या आणि कम्प्लीट Story Book तुमचं तयार होऊन जाईल. आणि याचं वैशिष्ट्य काय, तर हे Story Book बनवणं 100% फ्री आहे. गुगलचं Google Gemini नावाचं जे टूल आहे, म्हणजे Google Gemini नावाचा जो त्यांचा मॉडेल आहे LLM, त्याच्यात हे नवीन फीचर ऍड झालेले स्टोरी बुकचं. आता हे Story Book तुम्ही तयार करून ते शेअर करू शकतात, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या मुलांमध्ये शेअर करा. आणि याचा चांगला उपयोग कसा करता येईल बघा. हे Story Book जे आहे, तुम्ही पॅरेंट असाल तर तुमच्या लहान मुलांसाठी असे Story Book बनवून तुमच्या मोबाईल फोनमध्ये तुम्ही त्यांना ते शेअर करा, त्याच्या लिंक्स बनवा आणि त्या तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये टाकून घ्या. आणि मग तुमचे जे लहान मुलं असतात, आजकाल काय झालं की घरामध्ये मुलं रडायला लागलं की त्याच्या हातात आई लगेच फोन देऊन टाकते आणि मग तो नको त्या गोष्टी त्या फोनवर बघतो आणि त्याच्यावर त्याचे वाईट परिणाम होताना आपल्याला दिसतात. मग आता या स्टोरी बुकच्या माध्यमातून एक गोष्ट नक्कीच घडेल की तुम्ही एक चांगले इंटरेस्टिंग स्टोरी बुक्स तयार करा, जसं की शिवाजी महाराजांवर एखादी Story Book तयार करा, महाराणा प्रताप असतील, भरपूर आपले असे शूरवीर होऊन गेलेत की ज्यांनी खूप मोठे पराक्रम केलेत आणि मुलांना देखील त्यांचे पराक्रम आवडतात ऐकायला. तर त्याचे छान असे स्टोरी बुक्स तयार करा, मराठीमध्ये, हिंदीमध्ये, तुमची जी भाषा असेल, आणि ते स्टोरी बुक्स त्या मुलांना त्यांच्या मोबाईलमध्ये बघायला द्या. त्यांना ते बघताना दोन गोष्टी होतील, त्यांचा वेळही जाईल, म्हणजे त्यांना एक जो टाइमपास मिळतो, एंटरटेनमेंट तोही होईल आणि चांगले संस्कार त्यांच्यावर होताना दिसतील.
तुम्ही जर शिक्षक असाल तर तुम्ही असे स्टोरी बुक्स तयार करून मुलांना, तुमच्या शाळेतल्या मुलांना ते ऐकवा. तुमच्या शाळेमध्ये कॉम्प्युटर्स असतील, लॅपटॉप्स असतील तर त्याच्यावर तुम्ही हे स्टोरी बुक्स जे आहेत ते शेअर करा. आजकाल बऱ्याचशा शाळांमध्ये डिजिटल डिस्प्लेज तयार झालेले आहेत, तर तुम्ही असं स्टोरी बुक तयार करून त्या डिस्प्लेवर लावून द्या आणि त्या मुलांना ते स्टोरी बुक तुम्ही ऐकवा. खूपच सुंदर असं टीचिंग पण होईल आणि हे स्टोरी बुक जे आहे तुम्हाला चांगल्या प्रकारे वापरता येऊ शकतं. 100% फ्री असं हे ऑप्शन Google Gemini आपल्याला दिलं गेलेलं आहे. जेमिनीचा हा नवीन फीचर आहे आणि अगदी सहज एका प्रॉम्प्टने कंप्लीट स्टोरी बुक तयार होतं. तुम्ही आत्ता जे स्टोरी बुक बघितलं ते मी मराठीमध्ये तयार केलं आणि मराठी भाषेमध्ये ते रीड होताना त्याचं प्रोनाऊन्सिएशन देखील खूप सुंदर आहे. अगदी चांगल्या प्रकारे ते बुक जे आहे ते रीड होताना आपल्याला दिसतंय. आणि असं हे इंटरेस्टिंग स्टोरी बुक कसं तयार करायचं हे आपण आता डिटेलमध्ये बघूयात. मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ जर आवडली तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर. आणि चला आता आपण प्रॅक्टिकली बघूयात हे स्टोरी बुक कशा पद्धतीने तयार करता येतं. ओके, आता स्टोरी बुक तयार करण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा Google Gemini सुरू करायचं आहे. मग याच्यासाठी तुम्ही इथे डायरेक्ट प्रॉम्प्ट लिहू शकता किंवा तुम्ही गुगलमध्ये सर्च करा Google Gemini, Google Gemini तुम्ही असं सर्च करा. ठीक आहे, Google Gemini search केल्यानंतर हा पहिला प्रॉम्प्ट तुम्हाला दिसतो बघा, gemini.google.com. तुम्ही या वेबसाईटवर जा आणि या ठिकाणी आल्यानंतर इथे आपल्याला हे बघा, ही जी वेबसाईट आहे याच्यावर तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे पहिल्यांदा तुमच्या गुगल अकाउंटने. ठीक आहे, आणि त्यानंतर मग आपल्याला स्टोरी बुक बनवण्यासाठी काय करायचं बघा, इथे या ठिकाणी एक्सप्लोर जेम्स नावाचा हा ऑप्शन दिसतो बघा तुम्हाला. एक्सप्लोर जेम्सवर तुम्ही जा. एक्सप्लोर जेम्समध्ये तुम्हाला हे नंबर ऑफ जेम्स या ठिकाणी दिसत आहेत बघा. इथे तुम्हाला स्टोरी बुक दिसतोय. आता तो तुम्हाला सध्या पहिल्या नंबरवर दिसतोय, पण तो कदाचित पुढे दुसरा तिसऱ्यावर राहू शकतो आणि त्याला तुम्ही इथून शोधायचं, सर्च करायचं. ठीक आहे, तर या ठिकाणी स्टोरी बुक हा ऑप्शन जो आहे याच्यावर तुम्ही क्लिक करा आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला हे पेज दिसेल. ठीक आहे, आता तो आपल्याला या ठिकाणी बरेच ऑप्शन दाखवतोय बघा. म्हणजे तुम्हाला स्टोरी बुक बनवायचं आहे तर तुम्हाला तो हेल्प करतोय बघा. तो असं म्हणतोय की तुम्ही असं लिहा, my 7-year-old doesn't want to sleep over at their grandma's house, create a story book to help them cope. म्हणजे तुम्ही असं काहीतरी लिहा की माझा मुलगा आहे किंवा माझा नातू आहे, तो झोपत नाही आहे, मग त्याला एक स्टोरी बुक तयार करून द्या. किंवा आता इथे त्याने म्हटलं आहे की this is a photo of my college roommate, okay, आणि शी लिव्ज एम्प्टी मग्स. म्हणजे इथे एक माझी क्लासमेट आहे किंवा माझी रूममेट आहे आणि तिचा हा फोटो आहे, तिच्यावर स्टोरी बुक बनवायची आहे. म्हणजे तुम्ही इथे फोटो अपलोड करून नंबर ऑफ फाईल्स तुम्ही इथे देऊ शकता, तर त्याच्यावर स्टोरी बुक बनवा असंही सांगू शकता. किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, आपल्याला डायरेक्ट एक टॉपिक द्यायचा आहे, पूर्ण पिक्चर्स पण त्यानेच ड्रॉ करायचे आणि स्टोरी पण त्यानेच लिहायची, सगळं तो करू शकतो. मग जर सगळं तो करू शकतो तर आपण देण्याची काही गरज नाही आहे.
चला, आता मी एक छोटंसं Story Book तुम्हाला या ठिकाणी क्रिएट करून दाखवतोय. मी मराठीमध्ये बुक बनवतोय. मी एक Prompt या ठिकाणी लिहून ठेवला आहे, मी तो इथे पेस्ट करतो. बघा, मी एक Prompt तुम्हाला वाचून दाखवतो. Prompt मी Prompt असा लिहिला आहे: 5 ते 12 वयोगटातील मुलांसाठी एक मजेदार, रोचक आणि प्रेरणादायी मराठी कथा तयार करा. कथेत कल्पनारम्य जग, मजेदार पात्रे, थोडी गूढता, विनोदी प्रसंग आणि शेवटी चांगला बोध असला पाहिजे. भाषा सोपी, गोड आणि चित्रमय वर्णनांनी भरलेली असावी, जेणेकरून मुले ऐकताच वा वाचताच कल्पना करू शकतील. कथेत 10 छोटे प्रकरणं म्हणजे चॅप्टर्स असावीत आणि प्रत्येक प्रकरणात त्या भागाला साजेसे शीर्षक असावे, टायटल असावे. प्रत्येक प्रकरण सुमारे 150 ते 200 शब्दांचे असावे. वाचकांना आकर्षित करणारी सुरुवात, उत्कंठावर्धक मधला भाग आणि प्रेरणादायी शेवट लिहा. कथा पूर्णपणे लौकिक असावी आणि मुलांच्या वयोगटाला अनुरूप नैतिक मूल्ये शिकवणारी असावी. ठीक आहे, म्हणजे आपण काय असलं पाहिजे त्या स्टोरीमध्ये, एक मराठीमध्ये मी हा Prompt तयार करून त्याला देतोय आणि आता तो एक आपल्याला Story Book या ठिकाणी तयार करून देईल. बघा, आता मी हा Prompt त्याला सबमिट केला आणि काही वेळात आपला Story Book जो आहे तो रेडी होऊन जाईल. आता हे Story Book आपण वेगवेगळ्या टूल्स वापरून करू शकतो, जसं की कॅनवामध्ये केलं आहे. तुम्हाला आता त्या गोष्टींची आयडिया आहेच. आपण याच्या आधी देखील एक व्हिडिओ बनवली होती, त्याच्यामध्ये कॅनवामध्ये आपण Story Book तयार केलं होतं किंवा अजून काही टूल्स असतील ज्याच्यावर तुम्ही हे करू शकता. मग त्या टूल्समधून Story Book बनवणं आणि जेमिनीमध्ये Story Book बनवणं याच्यात काय फरक आहे हे तुमच्या आता लक्षात येऊन जाईल की अगदी एका प्रॉम्प्टवर अख्खं Story Book तयार होत आहे. आणि ही जेमिनीची सगळ्यात भारी कमाल आहे, म्हणजे आपल्याला खूप एफर्ट्स नाही लागत. इतर टूल्स वापरून आपण जेव्हा Story Book तयार करायचा विचार करतो त्यावेळेला मात्र आपल्याला खूप एफर्ट्स लागतात. बघा, आता मी Prompt दिलेला आहे आणि तो Story Book जनरेट करतोय. आता काही वेळ तो घेतो, काही सेकंदात, काही मिनिटात तो Story Book तयार करेल. आता स्टोरी बुकमध्ये बरेचसे पिक्चर्स असणार आहेत, त्याच्यामुळे त्याला जनरेट करायला थोडासा वेळ लागतोच. Story Book तयार झाल्यानंतर आपण ते कसं दिसतंय ते बघूया. बघा, आता त्याने एक Story Book आपल्याला या ठिकाणी दिलंय. स्टोरी बुकला त्याने हे कव्हर पेज दिलंय. बघा या ठिकाणी, रंगांच्या देशात अनायाचे साहस आणि माझं नाव त्याने टाकून दिलं, बाय सुनील निकम. ठीक आहे, आता हे बुक आपण स्क्रोल करून बघूयात. आता हे एक एक चॅप्टर तो आपल्याला दाखवतोय बघा. हां, इथे त्यांनी म्हटलंय अनायाला रंग खूप आवडायचे, तिचे घर, तिचे कपडे, तिची खेळणी सगळं काही रंगांनी भरलेलं होतं वगैरे. ठीक आहे, आता हे Story Book आहे आणि आता हे Story Book आपल्याला समजा रीड करायला लावायचं आहे त्याला. मग आपण त्याला रीड करण्यासाठी काय करू बघा, या ठिकाणी एक लिसन ऑप्शन आहे, लिसनवर तुम्ही क्लिक करा आणि आता Story Book ऐका.
रंगांच्या देशात अनायाचे साहस.
अनायाला रंग खूप आवडायचे. तिचे घर, तिचे कपडे, तिची खेळणी सगळं काही रंगांनी भरलेलं होतं. लाल, निळा, पिवळा, हिरवा, नारंगी, जांभळा, कितीतरी सुंदर रंग. तिला वाटायचं, रंग नसतील तर जग किती बेरंग आणि उदास होईल. ती नेहमी तिच्या घरामागील छोट्या बागेत बसायची आणि फुलांचे रंग न्याहाळायची. प्रत्येक फुलाचा रंग तिला एक वेगळी गोष्ट सांगायचा. ती मनातल्या मनात त्यांच्याशी बोलायची, त्यांना धन्यवाद द्यायची. एक दिवस ती तिच्या आवडत्या जांभळ्या फुलांच्या झुडपाजवळ बसली होती, तेव्हा तिला काहीतरी वेगळं आणि चमत्कारिक दिसलं. तिचे डोळे चमकले. जांभळ्या फुलांच्या झुडपांच्या मागे एका जुन्या मोठ्या झाडाच्या खोडातून एक मंद पण तेजस्वी पांढरी चमक बाहेर येत होती. ती चमक इतकी शांत होती की अनायाला वाटले, हे काय आहे?
बघा, आता हे Story Book आपण त्याला रीड करायला लावलं आणि तो रीड पण करतो. त्याचं वैशिष्ट्य काय बघा, याच्यामध्ये ही जी कॅरेक्टर आहे अनया नावाची ही मुलगी कन्सिस्टंट आहे बघा. इथे तिचं जे चित्र आहे नेक्स्ट पेजवर बघा तुम्ही सेम पिक्चर तीच अनया या ठिकाणी दिसते. म्हणजे इमेज मधली कन्सिस्टन्सी तुम्हाला दिसते बघा. सेम इमेज तुम्हाला प्रत्येक पेजवर दिसते बघा. याची सेम अनया तुम्हाला प्रत्येक पेजवर येताना दिसते. म्हणजे इमेजेस मधला जो कन्सिस्टंट आहे, कन्सिस्टंटनेस तो या ठिकाणी मेंटेन होताना दिसतोय. कलरफुल बुक आहे आणि हे जे तुम्हाला दिसतंय फ्लॅप बुक तुम्ही या ठिकाणी बघताय आणि हे फ्लॅप बुक जे आहे ते मुलांना नक्कीच आवडतं. मुलं अगदी सहज ते फ्लॅप बुक जे आहे ते आवडीने वाचतात. आता हे जे बुक आहे हे तुम्हाला शेअर करायचं आहे किंवा याला एक्सपोर्ट करायचं आहे आता, ठीक आहे. हे बुक तयार झालेलं बुक, मग याला तुम्ही एक्सपोर्टवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही त्याला शेअर करू शकतात. म्हणजे त्या बुकची जी लिंक आहे ती तुम्ही कोणाला पाठवू शकतात किंवा त्याला तुम्ही प्रिंट देखील करू शकता. मित्रांनो, हे असे Story Book print करून आपण मार्केटमध्ये जर विकायचं ठरवलं तर एक चांगले पैसे देखील आपल्याला मिळू शकतात आणि एक आपला स्वतःचा एक ब्रँड या ठिकाणी आपण क्रिएट करू शकतो. Story Book आजकाल खूप विकले जातात. इवन ऑनलाईन देखील बऱ्याचशा ठिकाणी स्टोरी बुकची गरज पडताना आपल्याला दिसते. ठीक आहे, भरपूर ठिकाणी Story Book देखील आपल्याला पब्लिश करता येतात. आता हे जे Story Book आहे हे आपल्याला या ठिकाणी शेअर करता येऊ शकतं बघा. इथून तुम्ही त्याची लिंक जी आहे तर ही लिंक इथून कॉपी करून तुम्ही शेअर करू शकतात. मग ती तुम्ही फेसबुकला पाठवा, कोणाला व्हॉट्सअप करा, ज्याला कोणाला ती लिंक तुम्ही पाठवाल ही लिंक तुम्ही इथून कॉपी करा आणि ही कॉपी केलेली जी लिंक आहे, ओके, आता ही लिंक इथून तुम्ही कॉपी करून घ्या आणि ही कॉपी केलेली जी लिंक आहे ती तुम्ही कोणालाही द्या. आता समजा ज्याच्याकडे ती लिंक असेल तो त्या लिंकवर जस्ट क्लिक करेल आणि आपलं जे Story Book आहे आता ते त्याला या ठिकाणी बघता येईल बघा. हे बघा, हे Story Book link share केल्यानंतर आपलं Story Book जे आहे ते त्या व्यक्तीला त्याच्या डिव्हाइसवर, तो मोबाईलवर वाचू शकतो किंवा त्याच्याकडे कॉम्प्युटर असेल तर त्याच्यावर देखील तो वापरू शकतो. इथे क्लिक केल्यानंतर हे Story Book बघा, आता त्याला लिसन बटन पण येते बघा, ती स्टोरी तो वाचू पण शकतो. हे बघा, हे लोड होत आहे.
अनायाला रंग खूप आवडायचे. तिचे घर, तिचे कपडे, तिची खेळणी, सगळं.
ओके, तर अशा पद्धतीने हे इथून येतं. आता याची पिच देखील आपण चेंज करू शकतो. लोअर पिच व्हॉइस करता येतो किंवा हायर पिच व्हॉइस करता येतो. आता समजा आपण लोअर पिच व्हॉइस घेतला तर तो कसा पद्धतीने ऐकायला मिळतो बघा. लोअर पिच, हायर पिच, तुम्हाला जसा हवा असेल तसं.
अनायाला रंग खूप आवडायचे. तिचे घर, तिचे कपडे, तिची.
ओके, तर म्हणजे आता इथून आपल्याला जो पिच आहे तो चेंज करता येतो. स्टार्ट फ्रॉम बिगिन म्हटलं की अगदी पहिल्या पेजपासून तो रीड करायला सुरुवात करतो इथून.
रंगांच्या देशात अनायाचे साहस.
ओके.
अनायाला रंग खूप आवडायचे. तिचे घर, तिचे कपडे, तिची खेळणी सगळं काही रंगांनी भरलेलं होतं.
ओके, तर आता इथे आपल्याला पिच देखील चेंज करता येतो. तुम्ही हायर पिच, लोअर पिचवर वाचू शकतात, स्टार्ट फ्रॉम बिगिन करू शकतात. आणि हा फुल स्क्रीन प्रिव्ह्यू आपण इथे बघतोय, लिसन फुल स्क्रीन. ठीक आहे, या पद्धतीने हे जे बुक आहे हे तुम्ही लिंक तयार करून कोणालाही शेअर करा. ज्याला कोणाला हे तुम्ही शेअर करणार त्याला ते नक्कीच आवडेल. कुठल्याही डिव्हाइसवरून तो बघू शकतो. त्याच्याकडे कॉम्प्युटर असेल, लॅपटॉप असेल किंवा मोबाईल फोनमध्ये देखील ते बुक जे आहे ते त्याला त्या ठिकाणी खूप छान प्रकारे मिळू शकतात. अशा पद्धतीने Google Gemini हे Story Book जे आहे हे नक्कीच तुम्हाला आवडलं असेल. बघा, अजून एक बुक या ठिकाणी मी तयार केलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची शौर्यगाथा, याच्यावरही एक बुक आहे बघा.
छत्रपती शिवाजी महाराज, शौर्याची गाथा. फार वर्षांपूर्वी महाराष्ट्राच्या शिवनेरी किल्ल्यावर एका तेजस्वी बालकाचा जन्म झाला. त्याचं नाव होतं शिवाजी. त्यांची आई जिजाऊ त्यांना लहानपणापासूनच शौर्याच्या आणि धर्माच्या गोष्टी सांगायच्या. शिवाजी महाराज हे नेहमीच आपल्या मित्रांसोबत खेळत असत आणि त्यांच्या मनात स्वराज्याचे स्वप्न रुजले होते. एकदा शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे रायरेश्वराच्या मंदिरात जमले. तिथे त्यांनी स्वराज्याची शपथ घेतली. आपण सर्वांनी मिळून परक्यांच्या हातून आपली भूमी मुक्त करूया आणि आपले हिंदवी स्वराज्य स्थापन करूया, असे ते म्हणाले.
आता हे जे बुक आहे हे आपण छत्रपती शिवाजी महाराजांवर तयार केलेलं बुक आहे. अशा पद्धतीचे तुम्ही पुन्हा अनेक बुक्स तयार करू शकतात. ई बुक बनवणं एकदम सोपं झालं आहे, म्हणजे Story Book, आणि कुठलाही विषय तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तुमच्याकडे जर चांगल्या प्रकारचे फोटो असतील, बऱ्याच वेळेला काय होतं इमेजेस जनरेट करताना, आता जसं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की त्यांचा जो टोप आहे तो या ठिकाणी आपल्याला दिसत नाही आहे, बरोबर आहे. म्हणजे या काही छोट्या मोठ्या गोष्टी जर तुम्हाला टाळायच्या असतील तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही तुमचे फोटो इमेजेस तुम्ही द्या आणि त्याच्यावर Story Book तयार करायला हवा, म्हणजे अजून चांगल्या प्रकारची क्वालिटी जी आहे ती त्या ठिकाणी येऊ शकते. कारण शेवटी हे जे टूल आहे हे AI tool आहे, सगळ्याच इमेजेस तो काल्पनिक दृष्टीने तयार करत असतो, म्हणून बऱ्याचशा इमेजेस जर आपण दिल्या तर अजून चांगल्या प्रकारचं बुक तयार होऊ शकतं. तर अशा पद्धतीने मित्रांनो Story Book तयार करणं Google Geminiच्या मदतीने आता एकदम सोपं झालेलं आहे. आजची ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेली असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.